श्री भगीरथ टेक्स्टाईल मिल लिमिटेड कोहळी ग्रामपंचायतच्या वतीने थकबाकी टॅक्स न दिल्यामुळे येथील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व गावकरी एकत्रित येऊन भव्य जनआक्रोश मोर्चा भगीरथ टेक्स्टाईल मिल येथे नेण्यात आला. CT India Newsसाठी प्रतिनिधी अजय हिवराळे.
ते काय
नाही नाही, ते सोबत घ्या.
बोला.
अरे चल बरं. सांगितलं ना त्यांना, त्यांनी पण पत्र दिलेलं ना आपल्याला ग्रामपंचायत.
मला गेटवर काही नाही, काही नाही.
कोण सांगितलं?
माहीत पडली आम्हाला.
नाही दिलं ना? माहीत पडलेलं काय अर्थ आहे? कुठे आहे पत्र? कुठे आहे सचिव?
सोबत बोलणी झालेली आहे. सचिवांनी म्हटले, त्यांनी पत्र दिलं आहे.
नाही, सचिवले पत्र मला काय पत्र दिलं मला माहिती आहे.
नाही दिलं पत्रात उल्लेखच नाही त्या गोष्टीचा.
आपण 2 महिन्यापासून पत्र देतो त्यांना. आपण जप्तीचं पत्र दिलं. जप्तीचं पत्र दिल्यानंतर तो आपल्याला घसारा सांगतोय. घसारा बिल्डिंगला 30 वर्ष झाल्यानंतर घसारा लागू होतो. मग म्हणजे टाइमपास करतोय ना तो. आपल्या जप्तीचं पत्र पाठवू देतो, मग तो आपल्याला घसारा विचारतोय. ही काय पद्धत आहे? उद्या एक महिन्यानंतर निवडणूक लागली म्हणजे टॅक्स तसाच थकीत राहील. आतापर्यंत त्याने 4 कोटीचं नुकसान केलं. पोलीसवाले भरून देणार आहे का? तुम्ही भरून देणार आहे? तहसीलदार भरून देणार आहे? आमची 4 कोटीची वसुली करून देणार आहे का?
10-15 लाख रुपये दलालाला द्यायचे, बॉडी लावायची आणि आपले कॅन्डिडेट निवडून आणायचे.
मग?
धंदा करून राहिला तो पहिलेपासून.
इथं पोलिसांना समोर करून ते आम्हाला ताब्यात घ्यायला सांगतात. त्यापेक्षा आमचे 4 करोड रुपये आतापर्यंत डुबवले, याच्यासाठी कोणी पुढाकार घेणार नाही का? मग असं नाही चालणार. मग तहसीलदाराचं कर्तव्य बनते, बीडीओचं कर्तव्य बनते. या आपल्या ब्लॉकमध्ये काम करतात. आमचे 4 करोड ठोकवले, त्यांना माहिती नाही का? मग पोलिसांना समोर आम्हाला डिटेन करता काही हरकत नाही. आमचे 4 करोड रुपयाचं काय? आम्ही दान माग.